सुट्टी मेकर आमचे नानाचे सगळे सु साथीदार, परत आमचे कोसगाव चे सर्व मित्रमंडळी, तसेच आमचे ड्रायव्हर न बोलता आमचे घरातले व्यक्ती म्हणजे नाना, म्हणजे बैलाचे मालकच समजा, असे नाना होते स्वतः ड्रायव्हर. त्याच्यामुळे निश्चिंत होतो आणि सुंदर अशी मैत्रीपूर्ण लढत झाली. आणि त्या लढतीमध्ये आमचा भुंगा आणि गोटचा सर्जा ही अतिशय सुंदर अशी वेगवान पळणारी गाडी होती. आज परत तिचा योग आला फेऱ्यानंतर आणि सुंदर असा गुलाल प्राप्त केला आणि गाडी सुंदर अशी झाली आणि मैत्रीपूर्ण लढत झाली.
मैत्रीपूर्ण लढत झाली. आणि दादा बघा ना, दोन हजार पंचवीसमध्ये भुंगाने घाटावरती दरवेळी सेमीला मार खायचा होता, पण यावेळी फायनलला पण गुलाल घेतलाय मुलशीमध्ये. काय सांगतात?
भुंगा प्लस नाना, नाना प्लस गुलाल हे तर जग जाहीर आहे. नानांच्या दावणीला गेला, नवीन वर्षाची सुरुवात झाली. येणाऱ्या काळामध्ये भुंगा आणि विठ्ठल नाना हे नेहमी भुंगासोबत असतील आणि भुंगा जेव्हा निघेल तेव्हा विठ्ठल नानांच्या नियोजनामध्ये निघेल आणि त्यावेळेला प्रेक्षकासाठी तो गुलालातच असेल.
आज प्रेक्षकांना वाटलं पण नव्हतं की भुंगा आणि नाना मैदानात असतील म्हणून, पण आज अ, सर्वांची इच्छा पूर्ण झाली. मुंबईमध्ये नाना आले आणि मुंबईमध्ये नाना आल्यानंतर जी पब्लिक फॅन फॉलोइंग असते, तुम्ही आता बघू शकता किती सारी फॅन फॉलोइंग आलेली आहे खास नानाला बघायसाठी. तर मुलाखत चालू आहे तरी काय सांगता?
नानांच्या वरती जीवापाड प्रेम करणारा प्रेक्षक वर्ग आहे. नानांचा स्वभाव असा आहे, छोटा असू दे, मोठा असू दे, श्रीमंत असू दे किंवा गरीब असू दे, सगळ्यांना एक समान त्यांना त्यांना मान देतात. त्यांच्या घरी जाऊ दे किंवा ते बाहेर भेटू दे. मी बघत आलोय आणि नेहमी माईटमध्ये सांगत आलोय का नाना ज्या ज्या वेळेला नानांच्या घरी म्हणजे दिवसभर माणसं चालू असतात, कोणीही असं बिन फोटोचा आणि बिन नाराज होत जात नाही. कारण की नाना संपत्तीने लहान असले तरी मनाने आणि फॅन फॉलोवर आणि माणसांनी खूप श्रीमंत आहेत. मी नेहमी सांगत आलो ही गोष्ट.
आपलं भुंगा डॉन आपल्याला जग जाहीर माहिती आहे, पण अं, जास्त करून आपल्या भुंगाजवळ अं, कोण असतो?
आता तर भुंगाजवळ आपले कोसगावची सगळी आपली मंडळी असतात. शुभम असतो, आक्या असतो, परत आपला हेमंत असतो, दर्शन असतो, परत आमचा परत भंगारपाड्याची मंडळी असते, परत असे आमचे भरपूर पोरं आहेत. असे नाव घ्यायला गेलं तर आता ते जयेश असतो, म्हणजे असंख्य असतो. आणि नानांचे तिकडे असतं तर नानांचं कुटुंब असतो. म्हणजे माझं कुटुंब इकडे आणि त्यांचं कुटुंब तिकडे, म्हणजे भुंगाला दोन्ही मालक दक्षिण महारा पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण असलं तरी आणि मुंबईमध्ये असलं तरी दोन्ही मालक सांभाळूनच त्याचं नियोजन करतात.
आता सव्वीस जानेवारीला एक मोठा मैदान आहे, तर आपल्या नाना पुन्हा मै मुंबईमध्ये बघायला भेटतील का?
बघू नानांना पण नानांची शेती वगैरे पण लागवड वगैरे भरपूर चालू आहे. आज वेळ काढला तुमच्या यूट्यूब मार्फत मी सगळ्यांकडून आणि आमच्या ग्रुपकडून नानांचं खूप मनापासून अभिनंदन करतो का माझ्या शब्दाला ताबडतोब होकार दिला आणि आमचा मान ठेवला. आणि नानांच्या प्रेक्षकांच्या जे मुंबईमध्ये नानांचे प्रेक्षक आहेत, मानणारा वर्ग आहे, त्यांना नानाला बघायला भेटला. आणि नाना आज मला असं वाटतं दोन तीन वर्षानंतर आज मुंबईमध्ये आले आणि भुंगाच्या गाडीवरती बसले. नानांचं मी खूप मनापासून अभिनंदन करतो.
आता विठ्ठल नाना, आपल्या दावणीला नक्कीच भुंगा आलाय, तर तुम्ही काय बोलाल त्याबद्दल?
तो बैल काय आपलाच आहे, तो काय कधी बी इकडे लागला इकडे शर्यत जमली इकडे तिकडे घाटाव मैदान झालं घाटाव. आणि पहिलं पहिली या वर्षीची शिर सुरुवात मुंबईत आहे, पहिलाच गुलाल करून दिला त्यांनी.
आता दादा
अं, म्हणजे या वर्षी बदली झालं पंचवीसला बी सुरुवात करून दिली त्यांना, आता सुरुवात केली त्यांनी मुंबईत.
नाना, मुंबईमध्ये येऊन कसं
त्याचं काय आभार मानायला एवढे तेच कमीच आहे.
नाना, मुंबईमध्ये येऊन कसं वाटलं तुम्हाला? आणि पब्लिकचं प्रेम बघा तुमच्यासाठी किती सारी पब्लिक आले खास भुंगाला बघा आणि तुम्हाला बघायला नाही.
हो, भरपूर आले.